दुर्लक्ष आहे सगळं ग्रामपंचायत कमिटीचं, मेंबरचं. 4 वर्ष झालं रस्ता नाही, पाणी तर गुडघ्या इतका लेकरं बाळ झालं नाही शाळेला, अशी परिस्थिती आहे. सांगून बी येत नाही ते सरपंच, बाहेरला बाहेर पळतं, इकडे येतच नाही सरपंच.
दिला होता?
हां, दिलाय दिलाय दिलाय.
मग त्यांच्याकडनं काय उत्तर आलं?
उत्तर काय, बघू बघू म्हणते आणि जाते निघून.
मागणी आता?
आता काय रस्ता करावा, रस्त्याचीच मागणी आम्हाला. कशाला एवढे केला असतं एवढं.
रस्त्याची अशी दुरवस्था झाली आहे, आम्हाला जायला अडचण होत आहे. आता 4 वर्षाला असंच आहे रस्ता आणि ह्याच्यामुळे डासाचा त्रास भरपूर होत आहे. मागणी काय, रोड व्हावं.
किती वर्षापासून घाण आहेत?
असं बरेच वर्षापासून आहे. सांगून बी सरपंच काय येतं, कोण दखल घेण्यात झाले. घराला त्रासा, चिरटण, डासान, मासं काही इथं चव नाही राहण्याची. की अर्ज द्यायला नाही, तोंडी सांगितलं होतं.
काय म्हणले त्यांनी?
काय बघू म्हणते ते, झालं, दुसरं काय.
मागणी काय आहे तुमची आता?
आणि रस्ता दुरुस्त.
सोपान शिंदे, राहणार चिवरी, इंदिरानगर. आम्हाला जायला रस्त्याची पाऊस पडल्यापासून अडचण आहे, म्हणून नाही आमच्या पत्र सिमेंट रस्ता कधी आला नाही. आमच्या घरापासून पुढे आणि मागं आमच्या एक 50 किलोमीटर रस्ताच नाही, आजूपत्र झाला नाही.
समजा.
तक्रार दोन तीन वेळेस दिली, ग्रामपंचायतला बी तक्रार दिली, ग्रामपंचायत बी दखल घेणार आमची. तिकडे बी 50 किलोमीटर, इकडे बी 50 किलोमीटर, मध्येच आम्ही आहो 50 मीटर. हां.
आता मागणी काय आहे तुमची?
मागणी आम्हाला रस्ता करून द्यावा, आमची मागणी. मुरुम भरून आम्हाला रस्ता, सिमेंट रस्ता करून द्यावा. आता हे 2, 2.5, 3 वर्ष झालं, कोण मुरुम भरणार, कोण इकडे दखलच घेणार आमच्या. नुसतं मतदानापुरती ती आमच्याकडे मतदान टाका करतो तुम्हाला म्हणते ती. मतदान झालं की पाणी नव्हतं आम्हाला उन्हाळ्यात. उन्हाळ्यात पाणी ना, उन्हाळ्यात पाणी नाही आणि पावसाळ्यात पाणी घरापाशी. हे आमची सर्वांनी दखल घ्या, आमची सांगायचं.
सरस्वती बाळू शिंदे.
किती वर्षापासून घाण आहे?
आता हो काही आता जसं आला तसं ह्या रस्त्याचं काहीच नाही आणि सारखं ही लेकरं बाळ मच्छर जीवाला येऊन पडायला.
ग्रामपंचायतला तक्रार दिलतो का?
तक्रार दोन तीनदा दिला. माझा लोक मेजराला लांब राहते, लेकरं बाळ सुद्धा ही साहेब समजा घाण येऊन माझ्या लेकरावाला जीवाला आले आणि एक दोन तीनदा त्यानं दाखल दिला तरी बी त्याला का सरपंचानं बोलू दिला नाही. करतो करतोच म्हणून आता 10-20 वर्ष घेऊन गेले. आज आमच्या गल्लीला रस्ताच नाही कसलाच.
मागणी काय आहे तुमची?
आमची काय नाही साहेब, आम्हाला रस्ता पाहिजे. आम्हाला दुसऱ्या ह्या गावाला आलं तसं कसलेच काय सुविधा नाही, पण फक्त रस्ता पाहिजे आम्हाला. आम्ही लेकरं बाळं पडाल ती मच्छर चावून आमच्या जीवाला गेले. आमचं दुसरं काय मागणी नाही.